Hello, good morning. आज मी खूप म्हणजे खूप जास्त हॅपी असे, कारण कारणच तसं आज हा. आज अं, माझे मामा आणि मामी आमच्याकडे येतात. आजची माझी सकाळ मामीच्या कॉलनीत झाली. सकाळी माझ्या मामीचा फोन इलो की आम्ही येतो, म्हणजे रात्रीच आमचं बोलणं झाला होता, पण अं, मामी खूप आग्रह करून आज मामा मामी आमच्याकडे जेवूक येतात, तर त्यांच्यासाठी स्पेशल जेवणाचं बेत केलं आम्ही. तर पटापट आता मी तयारी करते. तर बोलता बोलता मी दोन जाम काढले, तर आता खात खात घरात जाते आणि जेवणाचा बघते, जरा वाटाप काढते. आज सोमवार असा, लाईट जाते. हे आहे आमचं शोंकुल, जे आत्ता उठलंय साडे दहाला. इकडे बघ, पाहुणे यायला झाले आणि आत्ता उठली आहे माझी पोरगी. ए जाई, आत्ता उठली तू <laughs> शोंकुली माझी. हा आहे भारद्वाज पक्षी आणि भारद्वाज पक्षी दिसणं हे खूप शुभ मानलं जातं. बाबू, चप्पल नाही घातली तू. इकडे कुकुड कोंबो दाखव. काय चप्पल नाही घातलं बाळाने? कशी हाक मारते काकूला? अजून जोरात बोल. चला चला, घरात चला. चला सोना, चला रे चला. काय तोंडाने बोल, काकू बोल.
काकू.
हो, कुठे जाऊया? हम्म. आम्ही आता घरात जातोय. आम्ही इकडे भारद्वाज पक्षी आणि खारुताई बघायला आलो होतो. जाईला खूप आवडतं असं बघायला. आमच्याकडे मालवणी भाषेत भारद्वाज पक्षा कुकुड कोंबो असं म्हणतात. आम्ही आता बघितलं, पाहुणे येतात. चला चला, जेवण करू चला. बरोबर माझं वाटप लावून झालं आणि लाईट गेली. हो. अं, वहिनी इथे कुकर लावून घेत आहेत. तर आधी डाळ आणि अ, चवळीच लावतील. आम्ही गोडी डाळ आणि चवळी चवळीची उसळ करायचा प्लॅन केला आहे. वहिनी तोपर्यंत कुकर लावून घेत आहेत. कसं आहे? कसं आहे? छान आहे. हां, हय कोकम सरबत बनवून ठेवलं आहे. मामा मामी उन्हातून येतील, मग त्यांका थंडगार कोकम सरबत, गरमीची चहा नकोच, त्याच्यासाठी कोकम सरबत बनवलं आहे.
जई काय आणलं तुला? काय ग? खाऊ? खाऊ पाहिजे तुला? देऊ? कट कट करू? हा. काय खाऊ? कोणी आणलं खाऊ? काकूने. कुठच्या काकूने? त्या काकीने. Thank you म्हण त्यांना. हा हा हा, काय करू? सोलून देऊ? सोलून देऊ? हा. मी येताना कोकणी मेवो घेऊन इली. हा. हय कोकम आसत आणि हय आगूळ असा. हय कुळीत पीठ. मामी कुळीत पीठ पण बनवता. जर कोणाक हवं असत तर ह्या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि मागवू शकता. तसंच मामी मसालो पण बनवता. होय, बी होई, बी होई. त्यांना चांगली चांगली हे येत नाही. जाई काय करते काकू? अरे, जाम कोण खाणार? जाई काय काढलं आपण? दे हा मला, पापा लाटून झाली की. हा दे, हा दे ते. कोणाला देणार? Thank you, thank you.
श्रीखंडाचं एक बटाटे घ्या. हम्म. आंबे नंतर डिश. पाणी आहे की नाही आंब्याला? पोचले का सगळे?
जाई आबांना मम्मम खायला बोलव जा. उठ जा. हा बोलाव ना ना.
गेली मोठी गाडी होती.
हा लाव, फोटो काढते मी, लाव. हम्म.
नंतर मग ह्याच्याकडे सांगते फोनवर मग.
ठीक आहे, चालेल.
अरे वा, मस्तच, छानच दिसते.
तुमच्याकडे बघ.
तुमचं सांगितलं ना बचत गटाचं, त्यांचं पण तिकडे सांगितलंय मसाले. आजोबांचं समोर विचार हो चुकू आजोबांबरोबर त्यांच्या आई. चला आता संसाराक लागतला.
हो,
पहिलो संसार करून झाला.
पाच महिने ट्रेनिंग होता. ट्रेनिंग झाला.
एक एक पाऊल जपून टाकू होया. एका पावला दिल्याने नाही कोणी ह्याच्यात रुखवतात.
नाही दिली
हा आहे आहे ती
रुखवतात होती ना.
काकीला, त्या काकीला, अगं त्या काकीला, त्या
काकीला दे बघ, हे बघ. नाही ह्या नाही ह्या काकीला नाही देत आता, आपण देत नाही. तुला द्यायला सांगते दे.
या आपण देऊया. ये ये इकडे ये.
बारीक तुला वाटते तुला उजव्या हाताने दे.
नको असून दे, असून दे. बाई जा. बाई बाय बाय बाय. चला.
बाय बाय. चालली चालली मी चालली
उद्या मुंबईत गेल्यावर कसं राहतला?
चालली चालली मी. चल चल जाऊ.
नेऊ काकूला? तू पण चल मग काकू बरोबर येते. बाय कर सगळ्यांना.
थांब, गेट उघडते. हो
अच्छा, येते. इकडे ये, साईडला ये.
जाई, मी चालली, बाय. चल. मामा मामी जेवून गेले, आता आम्ही पण जेवलो. जेवण खूप भारी झाला होता. मामी पण सांगत होते आणि आता आम्ही जेवलो तर आम्ही मी तुमका सांगतोय. आता आमचं मेन काम, आमका एक मोठा युद्ध लढायचा असा. लग्नानंतर पहिल्यांदाच मामा मामी घरा गेलेले. खूप बरं वाटलं, मी खूप खुश असे. मामा मामी वगैरे गेले. तर मी माझं ब्लॉग संपवते. हे बाय.